Welcome to Tuntoonkids.
मित्रांनो, दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे Tuntoonkids moral stories with Asha Rathod YouTube चॅनलवर. आजची गोष्ट आहे लबाड कोल्हा व हुशार शेतकरी. एका घनदाट जंगलात सिनू नावाचा एक कोल्हा राहत होता. कायम खोड्या करणारा सिनू आज मात्र खूप भुकेला होता. बऱ्याच दिवसापासून त्याला खायला काही भेटलं नव्हतं. तो म्हणतो, अरे देवा, किती दिवस झाले काही खायला मिळत नाहीये. त्यामुळे तो अन्नाच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागला. तसाच तो भटकत भटकत नदीकाठी गेला व थोडंसं पाणी पिऊन ताजातवाना झाला व नंतर पुढे तसाच निघाला. तो स्वतःशी म्हणतो, अरे वा, आता थोडं बरं वाटतंय, कदाचित आज तरी काही खायला मिळेल. आणि तो चलत चलत मिठपूर नावाच्या गावाच्या जवळ आला. त्या गावात राजू नावाचा शेतकरी राहत होता. राजू त्याच्या आई आणि बायकोसोबत राहत असे. त्याच्याकडे मोती नावाचा कुत्रा आणि मोजू नावाचा घोडा होता. त्याने मेहनतीने सुंदर द्राक्षाची बाग तयार केलेली होती. तो सगळ्यांना म्हणत असे, ही बाग म्हणजे माझं स्वप्न आहे आणि मेहनत केली की फळ हे नेहमी मिळतंच. राजूचं उच्च शिक्षण ॲग्रिकल्चरलमध्ये झालेले होते. त्यामुळे त्याने काहीतरी करून दाखवण्याच्या उद्देशाने द्राक्ष बागेची लागवड केलेली होती. आणि आश्चर्य म्हणजे त्या गावात राजूची द्राक्ष बाग ही सर्वात सुंदर बाग होती. त्याची मेहनत रंगात आलेली होती. तो त्याच्या बायकोसोबत नेहमी फेरफटका मारायला आपल्या घोड्यावर बसून शेतावर येत असे आणि नेहमी कृषी तज्ज्ञांना बोलवून त्याची पिकाची समीक्षा करायला लावत असे. आणि तज्ज्ञाच्या मार्गदर्शनामुळे त्याच्या शेतातले पीक हे खूप जोमात आलेले होते. आज मात्र कोल्हा फिरत फिरत राजूच्या द्राक्षाच्या शेताजवळ आला आणि ताजी ताजी द्राक्ष बघून तो खूप आनंदित झाला. तो पटकन बागेत शिरतो आणि म्हणतो, अरे वा, इतकी गोड द्राक्ष, आता ती सगळी माझी. सिनू कोल्ह्याने तेथे कोणी नसल्याची खात्री केली व भरपूर द्राक्ष खाल्ली व हळूच टोपली भरून द्राक्ष घेऊन तो पळून निघून गेला. असे बरेच दिवस चालू होते. सिनू कोल्हा खोडकर होता. तो द्राक्ष खाऊन झाली की मोठमोठ्याने आवाज करायचा.
व कोणी येताना दिसले की पळून जायचा. त्यामुळे बरीच द्राक्ष खाली पडायची. तुटलेली आणि खाली पडलेली द्राक्ष बघून राजूला खूप वाईट वाटायचं. त्यामुळे त्याने संपूर्ण शेताला कुंपण घालायचं ठरवलं व घातले. पण का गंमत काय, तरीसुद्धा द्राक्ष ही चोरीला जातच होती. राजू म्हणतो, यावेळी मात्र जो कोणी असेल त्याला मी धडा शिकवतोच. असे म्हणून तो बागेभोवती तारेचं कुंपण घालतो व कोणालाही फक्त झटका बसेल असे करंट त्या बॅटरीच्या सहाय्याने तो त्या देतो, जेणेकरून तारेखालनं कोणी जरी आलं तरी त्याला इलेक्ट्रिक झटका बसेल व तो पुढे घाबरून जाणार नाही. आणि नेहमीप्रमाणे सिनू कोल्हा आला व तो तारेखालून बागेत घुसला. पण गंमत काय, आज त्याने जसे द्राक्ष पकडले त्याला एक जोरदार झटका बसला. तो खूप घाबरला. आई ग, ह्या द्राक्षांनी तर मला आज भाजलं. असा जोरदार झटका बसला की सिनूने पुन्हा बागेकडे मागे वळून पाहिलंच नाही व पटकन त्याने तेथून पळ काढला. त्याला आता बी कोणाचा तरी यायचा आवाज ऐकू येत होता. तो नंतर बघतो, अरे हा आवाज तर माझ्याच सेफ्टीचा होता. तो स्वतःशीच म्हणतो, अरे यार, किती दिवस असे आंबट द्राक्ष खाणार, जाऊ दे, बरं झालं मी परत आलो, नाहीतर आपल्याला नक्कीच कोणीतरी पकडून घेऊन गेले असते. तो म्हणतो, आजपासून त्या बागेत जाणार नाही व आंबट द्राक्ष खाणार नाही. त्या आंबट द्राक्षापायी मी आपला जीव घालवणार होतो. अरे रे रे, लोभात काही मिळत नाही, आता त्या बागेत जाणार नाही. त्या दिवसानंतर राजूची बाग सुरक्षित झाली आणि सिनू कोल्हा दुसरीकडे अन्नाच्या शोधात निघून गेला. तर आजच्या गोष्टीवरून आपण काय शिकलो मित्रांनो, तर लोभ आणि चोरीचा शेवट नेहमी वाईटच असतो. त्याच्यामुळे खोटं बोलायचं नाही आणि चोरीही करायची नाही. सत्याचा कास ही नेहमी धरायची. तर कशी वाटली आजची गोष्ट? छान होती ना? मग अशा छान छान गोष्टीसाठी Tuntoonkids Moral Stories with Asha Rathod या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.